नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय बाळूमामा. भक्तांनो, आज आपण सारेजण बाळूमामांच्या संदेशावर बोलणार आहोत. नाव घेतलं तरी मनाला शांती येते. जय बाळूमामा. महाराष्ट्रातल्या लाखो लोकांचा हा जिव्हाळ्याचा देव. बाळूमामाचं जीवन म्हणजे साधेपणा, श्रद्धा, दया, करुणा आणि चमत्कारांनी भरलेली कथा. पण खरा संदेश काय? देव कधी मोठे महालात, दागिन्यात नाही, तो साधेपणात, गुराखीच्या वस्त्रात, मेंढपाळाच्या रूपातही उतरू शकतो. साधेपणाचाच संदेश आहे हा. मामा आयुष्यभर साध्या वस्त्रात गुरं राखत भटकत राहिले. तुम्हाला नाही वाटत का आज आपण खूपच दिखाव्याच्या मागे लागलोय? मोठं घर, महाग गाडी, पण मनात समाधान नाही. बाळूमामा सांगतात, जेवढं आहे त्यात आनंदी मान, खरी शांती मिळते. करुणा आणि दया करा. एखादा गरीब शेतकरी, मेंढपाळ रडत आला की मामा त्याला आशीर्वाद देत. एक कथा सांगते. एका शेतकऱ्याच्या जनावर आजारी पडलं होतं. सगळी औषधं करूनही ते बरे होत नव्हते. तो शेतकरी बाळूमामाजवळ आला. डोळ्यात पाणी घेऊन मामा शांतपणे म्हणाले, घाबरू नकोस, दत्तात्रय सांभाळतील. दुसऱ्या दिवशी ते जनावर उठून उभं राहिलं. आपल्यालाही प्रश्न पडतो, आपण कितीदा इतरांच्या वेदना ओळखतो? आपण दुसऱ्याचा अश्रू पुसतो का? हा मामा शिकवतो, दया ठेवा आणि प्रेम द्या. बाळूमामा कष्टाविषयी म्हणतात, स्वतः गुरं राखत, उन्हातान्हात भटकत, कधीही आराम नाही, आळस नाही. आज आपण किती लवकर थकतो. मोबाईल हातात आला की तासन तास वाया घालवतो. बाळूमामा सांगतात, कष्टाला पर्याय नाही, कष्ट करा आणि देवावर विश्वास ठेवा. बाळूमामांच्या आयुष्यात अनेक चमत्कार झाले. कुणाचे गुरं बरे झाले, कुणाचं अपूर्ण काम पूर्ण झालं, कुणाला सुख शांती मिळाली. पण त्यांनी कधी स्वतःला मी देव आहे असं म्हटलं नाही. नेहमी म्हणायचे, सगळं करणारा दत्तात्रय आहे, मी नाही. आपल्याला प्रश्न आहे, आपलं काही चांगलं झालं की आपण देवाला आठवतो का, की स्वतःला श्रेय देतो? ही नम्रता शिकायला हवी. बाळूमामांनी भक्तांना दिलेले संदेश आहेत. नेहमी गरिबाला मदत करा, वाईटावर रागावू नका, चांगुलपणा वाढवा. जे काम करता त्याला देवाचं काम समजा. जर आपण ह्या गोष्टी रोज आयुष्यात केल्या तर तुमचं आयुष्य बदलणार नाही का? घरात शांतता येणार नाही का? मुलं संस्कारी होणार नाहीत का? आणखी एक कथा सांगते. एका भक्ताच्या घरी गुरं सतत मरत होती. कितीही उपाय केले तरी काही होत नव्हतं. शेवटी त्याने मामाजवळ येऊन प्रार्थना केली. मामा फक्त स्मित हास्यात म्हणाले, आता काळजी करू नकोस. आणि खरंच त्यानंतर त्यांची गुरं निरोगी झाली, कळप वाढला. तुम्हाला नाही वाटत का श्रद्धा ठेवली की संकट आपोआप कमी होतात? आणि आजच्या काळात बामा बाळूमामा, आज आपल्याकडे पैसा आहे, सा साधनं आहेत, पण मनाची शांती आहे का? नाही. कधी वाटतं का मोबाईल, टी व्ही बंद करून साधेपणाने एक दिवस जगावं? कधी वाटतं का कुणाला निस्वार्थ मदत करावी? हीच खरी बाळूमामांची शिकवण आहे. साधेपणात जग, करुणेने वागा, कष्ट करा आणि नम्र राहा. शेवटी आपण एकच प्रार्थना करूयात, जय बाळूमामा, आमच्यावर कृपा कर. आमची गुरं, आमचं पीक, आमचं घर, आमचं मन सगळं तुझ्या छत्रछायेत ठेव. आम्हाला साधेपणा, दया, कष्ट आणि नम्रता शिकव. भक्तांनो, तर ही होती बाळूमामांची अद्भुत कथा आणि शिकवण. बाळूमामा आपल्याला एकच सांगतात, श्रद्धा ठेवा, साधेपणाने जगा आणि दयाळूपणा कधीही सोडू नका. आपल्या आयुष्यात कितीही संकट आली तरी बाळूमामा आपल्या पाठीशी असतात ही खात्री ठेवा. आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाळूमामांचा आशीर्वाद इतरांपर्यंत पोहोचवा. चला तर मग सर्वांनी एकदा मनापासून म्हणूयात, जय बाळूमामा. भेटूया अशाच आणखी एका प्रेरणादायी कथेमध्ये. तोपर्यंत जय बाळूमामा, जय श्री स्वामी समर्थ.